एका निष्ठेनं ही माणसं राहिलेली आहेत. इतक्या सगळ्या प्रसंगात आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहिलेले सगळे खासदार आहेत आणि तिथं काही चढ उतार होऊ द्या, आम्ही सारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहोत. त्या सातत्यानं दिसत असताना मग कुठं त्याला डायव्हर्ट करायचं म्हणून कुणीतरी हा ही मुद्दा पुढे सोडलेली आहे. आपल्याला माहित असेल की काल सुद्धा लोकसभेमध्ये शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवीन कार्यालय मिळालं, त्याचं आम्ही उद्घाटन केलं. तेव्हाही सगळे खासदारच होते. आताही हे नऊच्या नऊ खासदार हजर आहेत इथे. नऊ आता संजय दीना आता येतील दोन मिनिटांमध्ये. आणि म्हणून आम्ही मुद्दाम सगळ्यांना एकत्र आणलं की ज्यांना कुणाला वाटतं त्यांनी अगदी व्यक्तिशः जरी बोललं तरी चालेल, आमची वज्रमूठ आहे मजबूत, टायगर जिंदा आहे, तसे सगळे आहे तिकडे रोज पुढ्या सोडत असतात. मग काय म्हणतात, टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने त्यांच्यातलीच माणसं तिकडे जाणार होती, माहितीये का? माननीय संजय राऊत साहेबांनी मध्यंतरी सांगितलं होतं, एक त्यांच्यातलाच माणूस काही आमदारांना घेऊन जातोय अशी बातमी होती. पुढं काय झालं? मग त्या बातमीत तर वळवायचं असेल का आमच्यावर काय यायचं? शिवसेना त्यांचे खासदार चालले. पुन्हा आमच्या खासदारांबद्दल त्यांच्या निष्ठेबद्दल जनमानसामध्ये मन कलुषित करण्याचा जो प्रकार आहे त्याचा मी निषेध करतो. एका निष्ठेनं ही माणसं राहिलेली आहेत. इतक्या सगळ्या प्रसंगात आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहिलेले सगळे खासदार आहेत आणि तिथं काही चढ उतार होऊ द्या, आम्ही सारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहोत. त्यामुळे ज्या कोणी batmya सोडतायत त्यांना हे समोर आता हे चित्र दिसतंय, त्यातनं तुम्ही आपण समजून घ्या.
तुम्ही दावा करताय, मग ते कोणत्या आधारे ते दावा करतायत की तुमच्यातले खासदार येणार म्हणून?
त्यांनाच विचारा.
त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही, आम्हाला काय माहिती. दावा करणाऱ्यांना विचारलं पाहिजे की दावा कशाच्या आधारे करता. आता तुम्ही पाहिलं ना, हे समोर आहे हे चित्र आणि ते चित्र दाखवा
या
त्यांनी संपर्क
तुमच्यासोबत आलेले ते.
टायमिंगची खूप चर्चा आहे.
करण्याचा प्रयत्न केला आहे का?
हे
आपण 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 दावा करावा बीजेपी फुटणार आहे म्हणून.
तिथून कोणताही संपर्क, कोणालाही कॉल आला का तुमच्या अ, सगळ्यांमध्ये?
आपण दावा करावा बीजेपी फुटणार आहे म्हणून.
कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की पार्लमेंट सेशनच्या पहिले हा ऑपरेशन टायगर ते संपवून टाकणार.
बीजेपी फुटणार आहे म्हणून आपण दावा करू आता.
इथे सभागृह आहे, सगळे बसलेत.
तुम्ही सगळे सांगा ना, संपर्क झाला का कोणाचं?
आमचा कोणाशी
काय ते कोणी
कोणाचा फोन केला तुम्हाला तिथल्या गटाच्या लोकांनी?
सांगा बरं, कोणाचा फोन आला?
कोणाचाही फोन नाहीये.
कोणाचा फोन आला? वाईट नाही. सगळ्यात
स- कोणाचं
कोणाला झालं तुम्हालाच माहिती का आता आमच्या
महत्वाचं, आता तुम्ही एवढे सगळे महाराष्ट्रासमोर खासदार उभे आहेत, बसलेले आहात, भविष्यामध्ये हिंदुत्व विकासाचा मुद्दा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विकास पाहून आम्ही जाणार नाही महाराष्ट्राला सांगणार का?
शंभर टक्के. मुळात असं आहे की आम्ही कुठंच जाणार नाही. पंतप्रधानांचा हिंदुत्वाचा मुद्दा कुठे जरा कळू दे तरी खरं आम्हाला.
विचार विचारलं
या देशात बांगलादेशमध्ये काल पुन्हा हिंदूंवर हल्ले झाले, आवाज नाही काढत. मणिपूरवर महिलांवर हल्ले झाले, तोंड ओठ नाही उघडत अजूनही. आणि अमेरिकेत काल जे प्रकार आहे तुम्ही त्या प्रकार जे काय काल घडलंय, हिंदुस्थानातील आपल्या माणसांना बेड्या ठोकून पंचेचाळीस तास ज्या पद्धतीनं महाराष्ट्र देशात आणलं गेलं, म्हणजे इकडे अमृतसरमध्ये अमेरिकेचं विमान उतरणं हाच देशाचा अपमान आहे.